अंबरनाथ शहराला लागून असलेल्या चिखलोली गावात आयुष्यमान आरोग्य मंदिर सुरू करण्यात आलंय. त्यामुळे आता ग्रामस्थांना गावातच प्राथमिक आरोग्य सुविधा मिळू शकणार आहेत. चिखलोली गावात अद्याप सरकारी आरोग्य सुविधा उपलब्ध नसल्यानं ग्रामस्थांना ग्रामीण रुग्णालय, छाया उपजिल्हा रुग्णालय किंवा थेट उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात जावं लागत होतं. हीच बाब लक्षात घेऊन शासनाकडून हे आरोग्य केंद्र चिखलोली गावात सुरू करण्यात आलंय. या केंद्राचं उद्घाटन आगरी समाजाचे नेते शरद म्हात्रे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी भाजपचे विश्वजित करंजुले हे देखील उपस्थित होते. या केंद्रात OPD सुविधा असून त्यातून ग्रामस्थांना प्राथमिक उपचार मिळणार आहेत. तसंच यापुढे उपचारांची आवश्यकता भासल्यास कोणत्या शासकीय रुग्णालयात जावं हे रेफर केलं जाणार असून त्यामुळे रुग्णांची दिशाभूल टळू शकणार असल्याची माहिती या आरोग्य केंद्राच्या डॉक्टर अहिल्या DK यांनी दिली आहे.
आपण इथे सगळ्या प्रकारची OPD आपण बघूया, जेणेकरून आपल्याला सगळ्या पेशंटला गाईड करता येईल की त्यांनी पुढे कुठे जायचं. बेसिक आपण सगळी ट्रीटमेंट इथे करणार आहोत आणि जर काही मेजर असेल, काही रक्ततपास वगैरे करायचा असेल तर आपण जवळच्या शासकीय रुग्णालयात त्यांना रेफर करूया. तसंच म्हणजे कसं आहे, कुठेच मिसगाईड नाही झाला पाहिजे पेशंट. कुठल्या पेशंटला कधी आणि कुठे जायचं हे सगळं आपण व्यवस्थित सांगूया आणि प्राथमिक जी सुविधा आहे ती तर आपण प्रत्येकालाच देऊया.